चला, आज आपण शुद्ध लेखनाचा एक नवीन नियम शिकणार आहोत, तुमच्यासाठी जो नवीन आहे, बरोबर? ऊन आणि ऊन कधी वापरायचं? म्हणजे ज्यावेळेला आपण म्हणतो ना, मी खाऊन आलो, मी जेवून बसलो, तिथं ठेवून दे, त्यावेळेला आपण ऊन प्रत्यय लावतो. मग ऊन म्हणायचं का ऊन म्हणायचं, याच्यामध्ये बऱ्याचदा आपली गडबड होते, बरोबर? मग त्याच्यासाठीचा नवीन नियम, म्हणजे तुमच्यासाठी नवीन नियम, नियम जुनाच आहे पण तुम्ही लहान आहात, तुम्ही हे पहिल्यांदा ऐकताय, तुमच्यासाठी नवीन नियम आहे, नीट लक्ष देऊन ऐका. ऊन कधी वापरायचं आणि ऊन बघा, जेव्हा शेवटी व असणारं क्रियापद असतं, शेवटी व असणारं क्रियापद असतं. उदाहरणार्थ जेव, हा जेव, व आहे का नाही शेवटी? तिथं येतं ऊन. काय येतं? जेवचं काय होणार? जेवून, बरोबर? आता आणखीन सांगा मला, व शेवटी असणारे. ठेव, व्हेरी गुड, ठेव. अजून सांगा. दाखव, हसवून म्हणजे हसव, रडव, गुड. काय? फसव. ठीक आहे. खाऊन नाही ना, खाऊन ते दुसरीकडे. बघा गडबड झाली का नाही? मी काय सांगितलं? ज्या क्रियापदाच्या शेवटी व येतो, काय येतो? खा मध्ये व आला का? नाही, म्हणजे तो ऊनच्या घरामध्ये येणार नाही. हे होणार तुमचं जेवून, ठेवून, दाखवून, हसवून, रडवून, फसवून. इथं येणार ऊन. काय येणार? राहील लक्षात? आता ऊन कधी येणार बघा, ज्या ठिकाणी फक्त एक अक्षरी क्रियापद असतं, जसं मागाशी यशनी सांगितलं खाऊन, क्रियापद काय आहे? खा. काय आहे? खा. एक अक्षरी आहे ना, मग इथं येणार खाऊन. काय येणार? अजून सांगा एक अक्षरी. पी, पी म्हणा, पी. एक अक्षरी क्रियापद सांगा मला आधी. दे, ने, गुड. घे, शाबास. ये, छान. जे, जे क्रियापद आहे का? नाही. अजून ते क्रियापद आहे का ओवी? क्रियापद आपण शिकलोय ना, ज्याने क्रिया समजते, काय क्रिया घडते ते समजतं, त्याला क्रियापद म्हणतात. ही आहेत क्रियापद, ही पण आहेत क्रियापद. मग इथं काय येणार आपला नियम? खाऊन. इथं काय येणार? उ उ, खाऊन, बरोबर. आणि इथं काय येणार? जेवून. हा, खाऊन, पिऊन, देऊन, नेऊन, घेऊन, येऊन. आलं लक्षात? लक्षात राहील हा नियम? ऊन कधी वापरायचं आणि ऊन कधी वापरायचं. ठीक आहे, चला घ्या लिहून वहीमध्ये.